गावाकडे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून अन्न मुंबईला रवाना.
अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
ज्यांच्याकडून जे होईल ते करा या जरांगे पाटलांच्या आवाहनाला साथ देत भाकर भाजी रवाना. पिशोर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्यांच्याकडून जे जे योग्य व शांततेच्या मार्गाने होईल ते ते करा व आरक्षण मिळेपर्यंत शांत बसू नका अशी घोषणाच जरांगे पाटलांच्याकडून होत असताना खेड्यापाड्यातून रसद पुरविली जात आहे. गावाकडील गल्लीतील स्थापन केलेल्या गणेशाला नैवेद्य दाखवून गावात भंडाऱ्याऐवजी आझाद मैदानावर अन्न स्वरूपात मदत करण्यावर भर दिसून येत आहे. कन्नड तालुक्यातील रामनगर हस्ता गावातून भाजी भाकरी पुऱ्या पुड्या ठेचा तर नादरपूर येथील गणेश मंडळाने परंपरागत गणेश मंडळाचा भंडारा रद्द करून ते अन्न बुंदी स्वरूपात मुंबई पिशोर येथूनही गणेश मंडळ सकल मराठा समाज दानशूरांच्या सहभागाने अकरा क्विंटल बुंदी आरक्षणस्थळी आझाद मैदानावर रवाना होत आहे.
जिजाऊ, जय शिवराय. आम्ही अ, संभाजीनगर अ, जिल्हा कन्नड तालुका येथील अ, रामनगर या गावातील सर्व अ, जरांगे दादांचे समर्थक, सर्व मराठा बांधव यांच्या सर्वांच्या विद्यमानाने आपले सर्व बांधव मुंबई अ, साठी आंदोलनासाठी रवाना झालेले आहेत. त्यांना एक गेल्या दोन दिवसापासून अन्न पाणी या दोन्ही गोष्टीचा त्या ठिकाणी अ, व्यत्यय सरकार जाणून बुजून आणतंय. हे सरकार सर्व गेंड्याच्या कातडीचं सरकार झालेलं आहे. या सरकारला आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की आमचे बांधव आम्ही त्या ठिकाणी उपाशी पोटी राहतील याची आम्ही या ठिकाणी जे जे बांधव घरी आहे त्यातला आम्ही काहीतरी वाटा म्हणून आमच्या गावातले जे बांधव आहे यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथून ही जी शिदोरी देतोय ती आमच्या बांधवांपर्यंत पोहोचून आम्ही हा लढा उभा ठेवणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्या मैदानावरून आम्ही हलणार नाही. त्यासाठी आम्ही आमच्या गावातून सर्व समाजाच्या वतीने आणि सर्व मराठा बांधवांच्या वतीने ही शिदोरी आमच्या गावातून आम्ही मुंबईपर्यंत सुखरूप पोहोचवत आहे आणि आमच्या मराठा बांधवांना बिगर अन्न पाण्याचा त्या ठिकाणी हा त्रास होणार नाही याची आम्ही सर्वजण मराठा बांधव काळजी घेत आहोत. जय जिजाऊ.
एक मराठा.